नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली 1425 रुपये क्विंटल, किमान दर 6295 रुपये, कमाल दर 7035 रुपये, सर्वसाधारण दर 6755 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली 14 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 625 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7095 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली 212 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6925 रुपये.